स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या खूपच चर्चेत आहे. या मालिकेतल्या प्रत्येक पात्राला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न्स मालिकेत पाहायला मिळत आहेत. तर हनीमूनसाठी अर्जुन सायली माथेरानला गेले आहेत. तिकडे घोडेस्वारी आणि धमाल ते दोघे सुद्धा करतायत. तर प्रिया वेषांतर करून तिथे आली आहे. पार्टीमध्ये सायलीला प्रियाने दारू पाजल्यानंतर तिने दारू पिऊन धिंगाणा घातलाय. त्यानंतर कसं तिला अर्जुनने सांभाळलं आणि तिच्यावरचं प्रेम व्यक्त केलं, पाहूयात या promo मध्ये.
हे प्यायल्यानंतर ती काय बोलायची थांबणार नाही.
अर्जुन सर, पापड, तुमचं नाव पापड आहे का? पापड का?
आज नवीन अवतारात खूप गोड दिसत होता. मी तुमच्या प्रेमात पडलोय मिसेस सायली.
tharla tar मग 8 फेब्रुवारी रात्री 8:30 वाजता.
मालिकेचा हा भाग येत्या 8 फेब्रुवारीला आपल्याला स्टार प्रवाहावर 8:30 वाजता पाहता येणार आहे. प्रियाने ही गोष्ट केली आहे हे अर्जुन सायलीला कळेल का? अर्जुनचं तिच्यावर असलेलं प्रेम सायलीला कळणार का? हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेत आता पुढे काय घडणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात काय, हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.